डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरामुळे आज आपण शिकलो, सवरलो, सुशिक्षित झालो, चांगले राहू लागलो, चांगले खाऊ लागलो, सर्व सुखी आनंदित झालो. आमसभेत श्रोत्यासमोर बोलू लागलो. गुलामगिरी गेली. आमसभेत हजारो श्रोत्यासमोर बोलू लागलो. कारण समर्थनाची पेरणी झाली, इथं धरणी न्हाली. डुलती डौलाने भीमाच्या कष्टाला फळे आली. आमच्या हाती आली दुनियादारी, आमच्या हाती आली दुनियादारी. माझ्या भीमाची करणी सारी, माझ्या भीमाची करणी सारी, माझ्या भीमाची करणी सारी. तानिल्याची तमाना कुणाला, सीमा नव्हतीच कर्मठपणाला. तानिल्याची तमाना कुणाला, सीमा नव्हतीच कर्मठपणाला. भीम द्वेषान उसळून मनाला, देती आव्हान या दुर्गणाला. भीम दुर्देशान उसळून मनाला, देती आव्हान या दुर्गुणाला. पाण्यासाठी जे नडले आम्हाला, पाण्यासाठी जे नडले आम्हाला, पाणी भरती ते आमच्या दारी, पाणी भरते ते आमच्या दारी. माझ्या भीमाची करणी ही सारी, माझ्या भीमाची करणी ही सारी, माझ्या भीमाची करणी ही सारी.
घेतली काळान ही कसोटी, दाना पोटाना गाठीना पोटी. लोक लज्जेला इतभर लंगोटी, असे मेले ते कोटी कोटी. इज्जतीची मिळे रोजी रोटी, इज्जतीची मिळे रोजी रोटी. बोलते आज मंगल सतारी, माझ्या भीमाची करणी सारी, माझ्या भीमाची करणी सारी. भीमदस्त्याची दृष्टी मिळाली, अंधश्रद्धा मनातील जळाली. भीमदस्त्याची दृष्टी मिळाली, अंधश्रद्धा मनातील जळाली. नदी प्रज्ञाची खळखळली, नदी प्रज्ञाची खळखळली. माणसाची चमती कळाली, माणसाची चमती कळाली. भीमक्रांती भीमाची फळाली, भीमक्रांती भीमाची फळाली. आता देवाची येथेशी सारी, आता देवाची येथेशी सारी. माझ्या भीमाची करणी ही सारी, माझ्या भीमाची करणी ही सारी. कोणी समतेचा अग्नी ना माना, वंदती आज बाबा भीमाला. कोणी समतेचा अग्नी नाना माना, वंदती आज भीमबाला. काय सांगू प्रताप शिंगा तुम्हाला, काय सांगू प्रताप शिंगा तुम्हाला. गळी आमच्या पडे पुष्पमाला, गळी आमच्या पडे पुष्पमाला. रोज देती सलामी आम्हाला, रोज देती सलामी घाव बसती त्यांच्या जिवारी, घाव बसते त्यांच्या जिवारी. माझ्या भीमाची करणी सारी, माझ्या भीमाची करणी सारी, माझ्या भीमाची करणी सारी. आमच्या हाती आली दुनियादारी, माझ्या भीमाची करणी सारी. तानिल्याची तमाना कुणाला, सीमा नव्हतीच कर्मठपणाला. भीमा देई भीमा देई दुर्देशान उसळून म्हणाला, देतो आव्हान ह्या दुर्गणाला. पाण्यासाठी जे नडले आम्हाला, पाणी भरते ते आमच्या दारी. माझ्या भीमाची करणी ही सारी, माझ्या भीमाची करणी ही सारी, माझ्या भीमाची करणी ही सारी. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.